परमिशन परत दाखवतायत आम्हाला.
सांगून नाही घेतलेलं. आम्हाला काय धोका देऊन घेतलंय आम्हाला.
तुमचं बघा, ऐका ऐका ऐका, तुमच्या इच्छेच्या विरुद्ध, मनाविरुद्ध कुठलाही निर्णय होणार नाही.
हा. आणि
खडके, इथं शाहू वसाहत परिसरातली लोक आलेली आहेत माझ्याकडे, त्यांच्यावर काहीतरी अन्यायकारक SRA प्रकल्प लादलेला आहे.
एकनाथ शिंदे रविवारी पुण्यात होते. टिळक स्मारक मंदिर येथे त्यांना समाज स्नेह हा पुरस्कार देऊन गौरविण्यात आलं. कार्यक्रम संपल्यानंतर शिंदे परत निघाले असताना पुण्यातील काही महिलांनी त्यांचा रस्ता अडवला आणि आपली तक्रार त्यांच्यासमोर मांडली. या महिलांचं म्हणणं ऐकल्यानंतर एकनाथ शिंदेंनी एक फोन केला आणि या महिलांची ही तक्रार दूर केली. त्यानंतर या महिलांनी टाळ्या वाजवून आणि घोषणा देत एकनाथ शिंदे यांचा जय जयकार केला. तर नेमकं काय घडलं पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पर्वती मतदारसंघातील शाहू वसाहत येथील SRA प्रकल्पाला स्थानिकांचा विरोध आहे आणि हीच तक्रार घेऊन या महिला एकनाथ शिंदे यांच्याकडे आल्या होत्या. हा अन्यायकारक प्रकल्प आम्हाला नको असं कारण त्यांनी एकनाथ शिंदे यांच्याकडे मांडलं आणि आम्हालाही भाऊबीजेची भेट द्या असं म्हणत काही महिलांनी शिंदेंकडे विनंती केली. या महिलांचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर शिंदेंनी थेट SRAच्या अधिकाऱ्याला फोन लावला आणि हा प्रकल्प रद्द करा असे आदेश दिले. एकनाथ शिंदेंच्या या फोननंतर जमलेल्या महिलांनी एकच जल्लोष केला. पहा व्हिडिओ.
झाली. आता तीच परमिशन परत दाखवतायत आम्हाला.
सांगून नाही घेतलेलं. आम्हाला काय धोका देऊन घेतलंय आम्हाला.
तुमचं बघा, ऐका ऐका ऐका, तुमच्या इच्छेच्या विरुद्ध, मनाविरुद्ध कुठलाही निर्णय होणार नाही.
हा. आणि साहेब 2000, ऐका ऐका, 2009 साली पण स्थानिक गुंडांमार्फत, ऐका ऐका एक मिनिट, स्थानिक गुंडांमार्फतच सह्या घेतलेल्या आहेत साहेब.
तुम्हाला मी सांगतो, आता तुमचं जे मत आहे ना, तुम्ही आता घरात राहताय तिथे, तुम्हाला काढलंय का?
हा, हो, राहतो राहतो. नाही, पण प्रयत्न करतायत.
पण साहेब दमदाटी करून काढायचाच प्रयत्न चालू आहे.
अरे बाबा ऐका रे, SRAच्या CO ला मी स्वतः सांगतो, खडके आहे ना तो, सतीश खडके.
हो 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 साहेब, हो साहेब.
हो,
फोन लावलाय.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
थांबा थांबा, अरे कोण पडला रे?
एक मिनिट, आवाज करू नका.
शांत राहा. हॅलो खडके, इथं शाहू वसाहत परिसरातली लोक आलेली आहेत माझ्याकडे, त्यांच्यावर काहीतरी अन्यायकारक SRA प्रकल्प लादलेला आहे. तर ताबडतोब कोण तुमचे लीडर कोण आहेत?
आणि नितीन सांगवे, नितीन सांगवे, कार्तिक ढमढेरे.
नितीन सांगवे, कार्तिक ढमढेरे येतील. हां, तो जोर जबरदस्तीने कुणी तिथं जर काम करत असेल तर तातडीने त्याला स्थगित करा, ताबडतोब स्थगिती करा आणि हा प्रकल्प लोकांच्या मर्जीच्या बिगर पुढे जाणार नाही. लोकांना नको असेल तर रद्द करा. हां, ताबडतोब स्थगिती द्या त्याला.
वा वा वा.
एकनाथ शिंदेंच्या या निर्णयानंतर स्थानिक महिलांनी लाडक्या भावाने लाडक्या बहिणींना दिवाळीपूर्वीच खरी भेट दिली असं म्हणत आनंद व्यक्त केला. मागील काही महिन्यांपासून पुण्यातील या SRA प्रकल्पाविषयी स्थानिक नागरिकांच्या मनात खदखद होती. आमची संमती न घेता आमच्यावर हा प्रकल्प लादला जात असल्याचं स्थानिक नागरिकांचं म्हणणं होतं आणि त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या या निर्णयानंतर येथील नागरिकांनी एकच जल्लोष केला. पुण्याहून किरण शिंदेंचा रिपोर्ट, Lokmat व्हिडिओज.